आज खरं तर आपल्यासमोर उभा राहून मला बोलण्याची संधी मिळत आहे, याचा मी आणि माझ्या जे आदरणीय व्यक्ती आहेत, माननीय जयवंत सुतार साहेब, माजी महापौर, माननीय संदीप नाईक साहेब, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी आणि माझे आईवडील आणि आपण सर्व ज्येष्ठ नागरिक व माझ्याबरोबर सहकार्य करत असलेले माझे मित्र व माझे ज्येष्ठ यांचा मी आभारी आहे. जीवनातील काही प्रसंग सांगत असताना खरं तर ते जुने दिवस आठवतात व ते आठवले पण पाहिजे. काही मुलांना नेहमीच तक्रार असते की मला माझ्या आईवडिलांनी काय दिले. अपवाद वगळता मी त्यांना एवढेच सांगेल, आईने जन्म दिला, वडिलांनी कर्म दिले, लहान मोठा केला, काय कमी आहे का? ज्यावेळी घरातील काही गोष्टी घडत असतात त्यावेळी संकटातून मार्ग काढण्यासाठी जे आपल्याला मानसिक सामर्थ्य लागते ते ते आपले आईवडील आणि आपले आजी आजोबा आपल्याला हे नेहमी देत असतात. आपण खूप प्रगती करावी, मोठे व्हावं हे त्यांचे ध्येय असतं.
साऱ्या विश्वाला बुद्ध हवा.
दिलाय दिलाय.